नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. नाझरे जलाशय पडले पूर्णपणे कोरडे. जलाशयात विहीर किंवा गुंजवणी धरणातून पाणी सोडण्याची लोकांची मागणी. पुरंदर तालुक्यातील जेजुरीजवळ असणारे नाझरे जलाशय अर्थात मल्हार जलसागर धरण पूर्णतः कोरडं पडले. मागील दीड महिन्यापासून हे धरण पूर्णतः कोरडं पडले. त्यामुळे पुरंदरच्या पूर्व पट्ट्यातील अनेक गावे तहानलेली आहेत. त्याचबरोबर बारामती तालुक्यातील देखील अनेक गावांना याच धरणातून पाणी पुरवठा केला जातो. त्यामुळे या गावातील लोकांना सुद्धा पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. बारामतीबरोबरच पुरंदर तालुक्यातील तीस गावांना या धरणामधून पाणी पुरवठा केला जातो. हे जलाशय आता पूर्णपणे कोरडं पडल्यामुळे या लोकांना टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. नाझरे धरणातील गाळ उपसा करण्याचं काम सध्या सुरू आहे. पुरंदरमध्ये दुष्काळाची तीव्रता भयानक आहे. त्यामुळे पुढील काळात असा टंचाईचा सामना करावा लागू नये म्हणून नाझरे जलाशयामध्ये कायमस्वरूपी विहीर किंवा गुंजवणी धरणाचे पाणी सोडावे अशी मागणी पुरंदर आणि बारामतीच्या ग्रामस्थांकडून करण्यात येते. प्रतिनिधी नवनाथ राणे, पुरंदर.
आपण आता आहोत मल्हार सागर नाझरे धरणामध्ये. नाझरे धरणामध्ये अतिशय वाईट परिस्थिती झालेली आहे. पाण्याचा एक थेंबही या धरणामध्ये नाही. धरण पूर्णतः कोरडे पडलेलं आहे. तर हे धरण कोरडं पडलेलं जवळजवळ एक महिन्यापासून झालेलं आहे. या धरणावर पिण्याच्या पाण्याच्या योजना या पुरंदर तालुक्यातील पूर्व भागातील असतील, इकडे बारामतीतल्या काही गावांच्या असतील, ह्या पूर्णपणे बंद झालेल्या आहेत. आता त्या गावांना टँकर चालू आहेत. या धरणाची परिस्थिती अतिशय भयानक झालेली आहे. आता धरणपात्रातून गाळ काढण्याचं, अं, स्वतःहून माती घेऊन जाण्याच्यासाठी जे सी बी फॉकलँड चालू आहे, ट्रॅक्टर चालू आहेत. परंतु ते जरी गेले तरी काही अडचण नाही. त्यामुळे धरणाची खोलीच वाढत आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही प्रशासनाकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, पण इथं कोण उपस्थित नव्हते. आता नाझरे धरणामध्ये अतिशय बिकट अशी परिस्थिती झालेली आहे. आपण आता आहोत नाझरे धरण परिसर क्षेत्रामध्ये. अ- अतिशय अतिशय पहा, हे धरणाचा आता या मध्यभाग आहे. आपण आता मध्यभागात उभे आहोत. मध्यभागामध्ये इथं पाणी इतकं असतं, इथं किती परिस्थिती भयानक झालेली आहे आता, हे आपण पाहू शकता. हे नाझऱ्याचं मल्हार सागर धरण आहे. नाझरे धरण जेजुरीजवळ असलेले नाझरे धरण हे जेवढा अ, पुरंदरच्या पूर्व पट्ट्यामधील अ, मोरगावपर्यंत याचं कॅनलला सुद्धा पाणी चालतं. पावसाळा चांगलं धरण भरल्यानंतर आता या धरणाची अतिशय भयानक अशी परिस्थिती झाली आहे, हे आपण पाहतात. आपण पाहतात MOVEMENT TV Marathi.